नमस्कार मंडळी, आज आपण मेदू वडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. मेदू वडा बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून तेवढाच सॉफ्ट कसा बनवायचा या स्पेशल टिप्ससाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की
पहा. मेदू वडा बनवण्यासाठी
आपल्याला उडीद डाळ लागणार आहे, ती आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत आणि 3 ते 4 तास तसंच पाण्यात भिजत ठेवणार आहोत. या रेसिपीमध्ये आपण खोबऱ्याची चटणीसुद्धा कशी बनवायची हे सुद्धा बघणार आहोत. आता तुम्ही बघू शकता, मी 3 ते 4 तास डाळ आपली भिजत ठेवली होती. आता आपण ती मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. उडीद डाळ वाटताना आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये. अशा प्रकारे आपल्याला सर्व डाळ वाटून घ्यायची आहे. आता इथे मी एका भांड्यामध्ये आपण बारीक वाटून घेतलेली डाळ काढून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व डाळ वाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, आपली सर्व डाळ आता वाटून झालेली आहे. आता आपण कांदा बारीक कट करून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पातीच्या कांद्याचा सुद्धा वापर करू शकता. आता आपला कांदा बारीक कट करून झालेला आहे. आता आपण हिरवी मिरची कट करून घेणार आहोत. हिरवी मिरची पण आपली बारीक कट करून झालेली आहे. आता आपण कढीपत्ता बारीक कट करून घेणार आहोत. आता आपण बारीक वाटलेल्या डाळीमध्ये सर्व कट केलेलं साहित्य टाकून घेणार आहोत आणि ते आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल त्या भाज्यांचा सुद्धा तुम्ही वापर याच्यामध्ये करू शकता. आता आपलं बॅटर चांगल्या प्रकारे मिक्स करून झालेलं आहे. मेदू वडा अजून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट करण्यासाठी आपण याच्यामध्ये 2 चमचे रवा टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. रवा वापरल्याने आपला मेदू वडा बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट होतो. ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा, तुम्हालाही आवडेल. आता आपलं बॅटर चांगल्या प्रकारे मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला हे असंच 4 ते 5 तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. असं केल्याने आपला मेदू वडा जास्त वेळ क्रिस्पी राहतो.
आता आपले 4 ते 5 तास झालेले आहेत आणि आपलं बॅटरसुद्धा नॉर्मल झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत आणि आवडीप्रमाणे खोबऱ्याचे तुकडे आणि कोथिंबीर टाकून घेणार आहोत. त्याने सुद्धा मेदूवड्याला छान चव येते. आणि हे सर्व आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. सांबारची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे. वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर एकदम फ्लफी झालेलं आहे आणि आता आपण मेदू वडा करायला सुरुवात करणार आहोत. त्याच्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून ते चांगल्या प्रकारे गरम करत ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता आपण मेदू वडा तळायला सुरुवात करणार आहोत. मेदू वडा तयार करताना आपण आपल्या हाताला थोडंसं पाणी लावून मेदूवड्याला आकार द्यायचा आहे आणि मग नंतर तो तेलामध्ये सोडून द्यायचा आहे. असं केल्याने मेदूवडे छान तयार होतात आणि आपल्याला ते लो फ्लेमवरच तळून घ्यायचे आहे. दोन्ही बाजू आपल्याला चांगल्या प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. आपले मेदूवडे चांगल्या प्रकारे तळून होत आहेत तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ज्या लोकांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लगेच जाऊन चॅनलवर सबस्क्राईब करा. आता तुम्ही बघू शकता आपले मेदूवडे चांगले सोनेरी रंग येईपर्यंत तळून झालेले आहे. आता आपण ते बाहेर काढून घेणार आहोत.
आता मेदूवडे आपले तयार झालेले आहेत. आता आपण खोबऱ्याची चटणी तयार करून घेणार आहोत.
त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे बारीक कट केलेला ओला खोबरा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. ही रेसिपी खूप सोपी आहे आणि झटपटसुद्धा होते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि पाणी टाकून चांगल्या प्रकारे बारीक वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पुदिन्याचा वापरसुद्धा चटणी तयार करताना करू शकता. चला तर मग आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये राई टाकून घ्यायची आहे. राई चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे आणि जिरं पण चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून घेणार आहोत आणि आपण तयार केलेली चटणी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर फोडणी देताना लाल मिरचीचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. आणि हे सर्व आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये लागेल तेवढं पाण्याचा वापर करणार आहोत आणि याच्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्हाला मेदू वडा कशासोबत खायला आवडतो हे कमेंट करून नक्की कळवा.
आता आपल्याला चांगल्या प्रकारे उकळी येऊन द्यायची आहे आणि चटणी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या चटणीला छान कलरसुद्धा आलेला आहे. आता तुम्ही बघू शकता आपली खोबऱ्याची चटणी रेडी झालेली आहे. ही चटणी तुम्ही घावण्यासोबत सुद्धा खाऊ शकता, त्याच्यासोबत सुद्धा छान लागते. इथे मी मेदू वडा, चटणी आणि सांबार एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.